खुशबूचा मृत्यू चुकीच्या गोळ्यांनी की काविळीने हा प्रश्न निर्माण झाला असून एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी आत्माराम धाबे यांचा प्रकरण दाबण्याचा प्रयत्न असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. पेण तालुक्यातील तांबाडी गावातील नऊ वर्षाची आदिवासी मुलगी वरवणे येथील शासकीय आश्रमशाळेत शिकत होती. तेथील आश्रमशाळेत सोळा डिसेंबर रोजी झालेल्या कुष्ठरोग सुरक्षित महाराष्ट्र कुसुम अभियानाअंतर्गत आरोग्य विभागाच्या हिवताप कुष्ठरोग निर्मूलन पथक यांच्या माध्यमातून शिबिर घेण्यात आले होते. या शिबिरात आश्रमशाळेतील एकवीस मुले संशयित आढळली होती. त्यात इयत्ता चौथीमध्ये शिकणारी खुशबू कुष्ठरोगी असल्याचे निदान झाले. तिच्यावर अठरा डिसेंबरला उपचार सुरू करण्यात आले. त्यानंतर तीन जानेवारीला तिला ताप आल्याने प्राथमिक आरोग्य केंद्र करमाली येथे नेण्यात आले. त्यावेळी वैद्यकीय अधिकारी यांनी तपासणी करून उपचार केले. तिच्या रक्ताचे नमुने तपासणीकरिता घेण्यात आले. रक्ताचे रिपोर्ट घेऊन तीन दिवसांनी येण्याचा सल्ला तिला देण्यात आला. मुलीला दुसऱ्यांदा ताप आल्यानंतर दहा जानेवारीला अधीक्षक तिला प्राथमिक आरोग्य केंद्र करमाली येथे घेऊन आले. त्यावेळी तिच्या तीन जानेवारीच्या रक्ताच्या रिपोर्टनुसार तिला काविळीची लक्षणे दिसून आल्याचे सदर मुलीला उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. दरम्यान खुशबूच्या अंगावर फोडी आल्या होत्या. ताप तसेच अंग सुजू लागल्याने उपजिल्हा रुग्णालयातून पेण येथील अंकुर हॉस्पिटलमध्ये नेण्याचा सल्ला दिल्याने अंकुर हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. त्यांनी पनवेल येथील एम जी एम रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिल्याने एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे उपचार सुरू करण्याआधी कुष्ठरोग निर्मूलन करण्याच्या गोळ्या बंद करण्यात आल्या. त्यानंतर उपचार घेत असताना खुशबू ठाकरे हिचा बावीस जानेवारी रोजी मृत्यू झाला होता. मृत्यू होऊन दोन आठवडे झाले तरी खुशबूच्या मृत्यूबाबत चिडीचूप भूमिका घेण्यात आली होती. त्यामुळे खुशबू ठाकरे हिचा मृत्यू नक्की कशाने झाला हा प्रश्न निर्माण झाला आहे. चुकीच्या गोळ्या घेतल्याने की कावेळीने हे पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर उलगडणार आहे. पेण तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा वरवणे येथील चौथीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी आश्रमशाळा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प आरोग्य विभागाच्या हलगर्जीपणामुळे बळी ठरली असल्याची चर्चा सुरू आहे. या घटनेला बारा चौदा दिवस होऊनही आदिवासी विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी यांच्याकडून या प्रकरणी कारवाईबाबत किंवा अन्य कोणतीही माहिती देण्यात सहकार्य मिळत नसल्याने ते कोणाला पाठीशी घालतात की कोणत्या दबावाखाली आहेत असा सवाल मात्र यावेळी केला जात आहे.
दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शासनाने दिलेल्या आदेशानुसार कुसुम या कार्यक्रमाअंतर्गत कुष्ठरोग निर्मूलन मोहिमेअंतर्गत आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्र कामार्लीमधून शासकीय आश्रमशाळा वरवणे येथे कॅम्प घेतला गेला. त्याच्यामध्ये खुशबू नामदेव ठाकरे ही नऊ वर्षाची मुलगी कुष्ठरोग बाधित आढळली. ती आढळल्याचे आम्ही शाळा शाळेतल्या शिक्षकांना सांगण्यात आले. मुलीची ट्रीटमेंट भलेही सोळा तारखेला डिटेक्ट झालेली असली तरी अठरा तारखेला तिला औषधोपचार सुरू करण्यात आला. तो औषधोपचार सुरू करून मुलीला तीन तारखेला जवळजवळ पंधरा ते अठरा दिवसांच्या गोळ्या गेल्यानंतर तीन तारखेला पहिल्यांदा तापाचा एपिसोड आल्यामुळे शिक्षिका आमच्याकडे ओ पी डीला घेऊन आल्या. घेऊन आल्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून तिला रक्त तपासणी आणि तापासाठी आवश्यक ती ट्रीटमेंट दिली आणि तीन दिवसांनी जेव्हा रिप रक्ताचे रिपोर्ट प्राप्त झाल्यावर दाखवण्यासाठी येण्याचा सल्ला दिला. मुलीचे रक्ताचे रिपोर्ट घेऊन मुलीला जेव्हा सेकंड टाईम आला, दुसऱ्या वेळेला जेव्हा ताप आला तेव्हा अधीक्षिका घेऊन आल्यावर त्यांनी जे तीन तारखेचे रक्ताचे रिपोर्ट दाखवले आम्हाला, त्याच्यानुसार थोडेसे कावीळचं दृश्य लक्षणं जाणवल्यामुळे व उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मुलींना उपजिल्हा रुग्णालय पेण येथे संदर्भित करण्यात आले. त्यानंतर मुलीला आमच्याकडे प्राथमिक आरोग्य केंद्र कामाली येथे परत त्या आजारासाठी घेऊन न येता त्यांनी पुढेच ट्रीटमेंट पूर्ण केली.